महाराष्ट्राच्या राजकारणात विजय वडेट्टीवार यांनी केलेल्या वक्तव्यांमुळे मोठी खळबळ उडाली आहे भाजपमध्ये जाणाऱ्या नेत्यांवर अजित पवारांच्या कोकाटे प्रकरणावर नागपूरच्या व्हायरल बार व्हिडिओवर आणि वर्ध्यात झालेल्या भाजपाच्या बैठकीवर त्यांनी जोरदार प्रहार केला आहे त्यांच्या प्रत्येक वक्तव्याने सरकारवर गंभीर आरोप केले आहेत पाहूया नेमकं काय म्हणाले विजय वडेट्टीवार हे आमदार राहिलेले अनेक वेळा आमदार राहिलेले मंडळी तीन तीन वेळा चार चार वेळा मंत्रीपद आपल्या आमदार आले मंत्रीपद झालंय त्यांच्यावर पक्षांनी मोठमोठी जबाबदारी दिली आणि त्यांचं नाव लौकिक काँग्रेस पक्षामुळे आहे अशा स्थिती संकटाच्या वेळेस पक्ष सोडून जाणं आणि पक्षाला पुन्हा कमकोत करणं हे जनता समजून आहे लोकांना यांच्या मनात सत्तेचा सत्तेसाठी सत्तेचा सत्तेची हाव आहे आणि एन प्रमाणे सत्ता मिळवण्यामध्ये किंवा सत्तेच्या जवळ असलं पाहिजे सत्तेचा फायदा घेतला पाहिजे अशी मानसिकता आहे त्यामुळे जी मंडळी जात आहे ती केवळ वैयक्तिक स्वार्थापोटी आणि सत्तेच्या हव्यासापोटी जात आहे त्यांना जनतेशी काही देणं गेलं नाही जनतेच्या भावनेशी काही देणं गेलं नाही अशा प्रकारची प्रवृत्ती आम्ही समजतो आणि एकच आहे की यांना जनता योग्य प्रत्युत्तर देईल ज्या वेळेस सामोर जातील जनता काही दुखोळी नाही यांना कळत नाही असं नाही यांचे सगळे मनसुबे जनता उधळून लावेत ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष या पक्ष फोडीचे धंदे करत आहेत त्यातून नक्कीच जनता यांना धडा शिकवेल कृषी मंत्री राजीनामा होण्याची शक्यता आहे म्हणण्यापेक्षा राजीनामा घेतला गेला पाहिजे पुरती सरकारची बदनामी झाली शेतकऱ्यांच्या संदर्भात असेल किंवा मग कृषी मंत्री म्हणून त्यांनी केलेले काही विधानसभेमध्ये उद्योग हे सगळ्यामुळे जनतामध्ये एक या सरकारच्या प्रती घृणा निर्माण झालेला आहे राग निर्माण झाला आहे आणि विशेष करून या कोकाट्याच्या संदर्भात जनतेमध्ये एक शेतकऱ्यामध्ये सुद्धा प्रचंड असंतोष आहे त्यांच्या एकूण धोरणामुळं अशा वेळेस सरकारने शहाणपणा दाखवून तो निर्णय घेतला तर आम्ही त्यांना शुभेच्छा देऊ त्यांचं अभिनंदन करू सरकार बेश्रमच बनत असेल तर त्याला काही इलाज नाही सरकार एवढं भ्रष्ट झालेलं आहे खालीपर्यंत भ्रष्टाचार का रुजलेला आहे की साधा बाबूसुद्धा आता फाईल पुढे सरकवण्यासाठी त्या बिचाऱ्यांना लुटल्याशिवाय पुढे सरकवत नाही म्हणजे महाराष्ट्रामध्ये मी अशी परिस्थिती कधीच पाहिली कोणावरच धाक राहिला नाही फक्त केवळ मंत्रालयातच असं नव्हे पण मंत्रालयात तर आता मोठा अड्डाज झाला आहे पण त्याच्या पलीकडे जाऊन ग्रामीण भागात अशी लूट चालली सामान्य माणसाची की कुठल्याही फाईलवर सही करायसाठी चिरी मिरी घेतल्याशिवाय ते होऊ शकत नाही आणि भयावह परिस्थिती निर्माण झाली आता यांना वाटत की सुरक्षित स्थळ कोणताही सही करून पैसे कमवायचे आता बिअर बार निवडायला लागले कार्यालयात घेत नाहीत तर बार मध्ये बिअर पिता पिता दोनही आनंद घ्यायचा म्हणजे दारूचा घोटे घेऊन आनंद घ्यायचा आणि खालून टेबला खालून पैसे घेऊनही आनंद घ्यायचा आता दुहेरी आनंदात हे सरकार चाललेलं आहे एकीकडे नशा आणि दुसरीकडे पैसा पैसा आणि नशा दोघांमध्ये अखंड बुडून आनंद घेऊन सामान्य माणसाला वाऱ्यावर सोडून असा तुगलगी कारभार एकूण महाराष्ट्रामध्ये दिसतोय त्याचाच तो परिणाम आता आपल्याला बघायला मिळतोय आज भाजपची बैठक आहे चर्चा चलाने गांधी नाही बनता गा। हा विचारधारा त्याच्यात असायला पाहिजे ज्यांची विचारधारा गांधीचा खून करणाऱ्यांच्या बरोबरची आहे सोबती देण्याची आहे ते कुठेही बैठका घेतल्या नाही गांधी त्यामुळे काही फरक पडतो असा विषय होत नाही आहे सत्ता आहे प्रचंड मोठी सत्ता आणि मॅनेट आला आहे त्याच्या भरोशावर चाललेला आहे करू द्या सगळ्यांचे दिवस येतात आज त्यांचे दिवस आहेत असं म्हणू आम्ही उद्या आमचे दिवस येतील पण विचार जो आहे गांधींचा विचार तो विचाराची ताज घेऊन आम्ही पुढे जातो भाजपवर फोडाफोडीचा आरोप कोकाट यांच्या राजीनाम्याची मागणी भ्रष्टाचारावर सडकून टीका आणि गांधी विचारांवरनं भाजपला टोला विजय वडेट्टीवार यांच्या वक्तव्यांनी पुन्हा एकदा राजकारणाला ताप आणला आहे आता सरकार यावर काय भूमिका घेते याकडे राज्याचं लक्ष लागलं आहे